पहा, हे करदुरे आहेत, हे आपल्याला भाऊबीजेला लागतात दिवाळीच्या वेळेला. हे करदुऱ्यांचा नेहमी गुंता होतो, कसेही ठेवायचा गुंताच होत असतो. पण मी एक आज आयडिया किंवा टिप देणार आहे, हा गुंता होऊ नये म्हणून काय करायचं. आता याचा गुंता झालेला होता, बरेच होते, त्यातले मी 2-4 काढलेत आणि त्याला काय आयडिया केलेली आहे ती पहा. हे असे जे प्लॅस्टिकचे छोटे छोटे पाऊच असतात, पिशव्या मिळतात पाहिजे लग्नात वगैरे, असं अक्षता वगैरे वाटायला यात भरून देणारे पण लोक असतात. यामध्ये मी भरलेलं आहे आणि किती सुंदर पॅकिंग झालंय. मग पहा, हे पहा, एका पाऊचमध्ये एक एक करदुरा भरलेला आहे, म्हणजे आता याचा गुंता होण्याचा काही प्रश्नच निर्माण होणार नाही. ही आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असे पाऊच अगदी स्वस्त असतात, सहज मिळतात कुठे पण, किंवा हे जरी नसले तरी पण आपण प्लॅस्टिकचे पाऊच बनवू शकतो, त्याला स्टेपलरने क्लिप मारली तरी पण जमू शकेल. पहा किती सुंदर दिसायला लागलेले आहेत पाऊच. असे पाऊच भरून ठेवल्यामुळे दिसतं पण छान. एका डबीमध्ये तुम्ही असे स्टोअर करू शकता आणि गरज लागेल तेव्हा वापरता येतात. खरं तर आजकाल बरेचसे वापरत नाहीत हे करदुरे, कमरेला बांधायला, हातात, गळ्यात किंवा पायात बांधायला लागलेत, पण कमरेला मात्र पुरुषांनी बांधायला पाहिजे, शुभ असतो असं म्हणतात. काही लाल करदोरा पण असतो, पण माझ्याकडे काळे उपलब्ध होते, त्याचंही मी आयडिया करून दाखवलेली आहे तुम्हाला. आणि ही आयडिया कशी वाटलेली आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आता याचं इतकं सुंदर पॅकिंग झालेलं आहे, हे कधी एकत्र होणार नाहीत आणि गुंता होणार नाही. तुम्ही कसे स्टोअर करता हे पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.